आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. माहूर पोलीस ठाण्यातर्फे माहूर शहरामधील बसस्थानकाच्या समोरील राष्ट्रीय महामार्गासह दत्त चौक टी पॉईंट इथे सोमवारी वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. बेशिस्त वाहन चालकांना वठणीवरती आणण्यासाठी कारवाई करण्यात येत आहे. या तपासणी मोहिमेमध्ये बेशिस्त वाहन चालकांना 10,000चा दंड ठोठावण्यात आलाय. वाहन चालकांनी वाहन चालवण्याचा परवाना आणि इतर कागदपत्र सोबत बाळगावीत असं आवाहन माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी केलंय. टी पॉईंट इथे ट्रॅफिक सिग्नल बसवावेत यासाठी वरिष्ठांना कळवणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. माहूर शहरासह तालुक्यामध्ये अल्पवयीन विनापरवाना वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांची संख्या वाढली आहे. त्यामुळे वारंवार अपघातांच्या घटना घडतायत. त्यामुळे भाविकांसह अनेक नागरिक गंभीर जखमी तसेच काहींना तर प्राण गमवावे लागले आहेत. ही गंभीर बाब लक्षात घेऊन माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी प्रवासी आणि भाविकांच्या सुरक्षेसाठी वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात केली आहे. माहूर येथील प्रमुख रस्त्यावरती आणि टी पॉईंट येथील राष्ट्रीय महामार्गावरती होणारे अपघात रोखण्यासाठी ब्रेकर टाकता येत नसल्यानं इथे ट्रॅफिक सिग्नलची मागणी करण्यात येणार आहे. वाहन तपासणी मोहिमेअंतर्गत वाहन चालकांना 10,000 रुपयांचा दंड ऑनलाईन ठोठवण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी दिली आहे. या मोहिमेमध्ये माहूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय अन्नय बोईनवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी, होमगार्ड सहभागी झाले होते. मझहर शेख, C 24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.